काय नाव मावशी?
सविता ढोबळे.
गाव कोणतं तुमचं आहे?
बावडा.
बावडा. बरं, तर तुम्हाला ग्रामपंचायत कुठली? बावडाच?
बावडा.
बरं, किती दिवसापासून या ग्रामपंचायत बावडा हद्दीत राहताय तुम्ही?
आमची एक डोई झाली.
एक डोई झाली.
एक डोई झाली.
बरं.
किती आहे?
तुम्हाला विचारतो. मला सांगा, आता पंतप्रधान आवास योजना सर्वे चालू आहे. तो सर्वे ग्रामसेवक किंवा इतर शिक्षक, त्यांचे कर्मचारी हे सर्वे करण्यासाठी गावोगाव फिरत आहेत. तर बावड्यात तुम्हाला सर्वेची माहिती सांगा, कोणी इथं आलं का तुमच्या वस्तीवरती?
कोणी नाही आलं.
कोणी नाही आलं.
कोणी नाही आलं.
ग्रामसेवक वगैरे कोण आलं नाही तुमच्याकडे?
कोण नाही, कोण नाही.
बरं, तुम्हाला हक्काचा घरकुल मिळावं किंवा हक्काचं घरकुल मिळण्यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीला कधी अर्ज वगैरे कधी दिलते का ह्या अगोदर?
काय नाही दिलं.
विचारायला कोणी आलं नाही तुम्हाला आणि
विचारायला नाही.
विचारायला कोणी आलं नाही ना, दिलं बी, आलं बी नाही.
बर.
बरं, आता काय परिस्थिती तुमच्या घराची?
काय नाही, पाऊस आले गळतंय.
पाऊस आल्यावर घर घर गळत आहे.
घरकुलाची आवश्यकता आहे तुम्हाला?
घरकुलाची आवश्यकता.
आम्हाला घरकुल.
तुमचं नाव काय?
सीता दीपक आयवळे.
बरं, किती दिवसापासून इथं राहताय?
आता 5-6 वर्ष झालं इथं आहे.
बावडा ग्रामपंचायत मध्ये किती दिवसापासून राहताय तुम्ही?
लय दिवस झाला आहे.
बर, पंतप्रधान आवास योजनेचं हे चालू आहे सर्वे आता. मग तुम्ही त्याच्यासाठी तुमच्याकडे चौकशीला कोणी आलं का? तुम्हाला घराची आवश्यकता आहे का, घरकुल पाहिजे का?
कोणी येत नाही ती मतापुरती येते ती, परत कोणी सुद्धा येत नाही ती, फिरकत सुद्धा नाही ती आमच्याकडे कोणी.
ग्रामसेवक वगैरे येत नाही कोण?
कोणी येत नाही ती.
होय ना?
ना.
घराची आवश्यकता आहे तुम्हाला?
आवश्यकता आहे आम्हाला भरपूर.
बर, आता घरकुल बांधण्यासाठी स्वतः तुम्हाला जागा आहे ना?
हा, जागा आहे.
स्वमालकीची?
हो.
बर, तुम्हाला आता ती प्रधानमंत्री आवास योजना सर्वे चालू आहे सध्या.
हा.
तर त्यामध्ये सगळ्यांना घरकुल द्यायचा असा राज्य आणि केंद्र शासनाचा निर्णय झालेला आहे. तर ती घरकुल तुम्हाला मिळावं ह्यासाठी एक सर्वे चालू आहे आता सध्या.
हा.
तर तो सर्वे ग्रामसेवक यांनी करून द्यायचा आहे किंवा ज्याच्याकडे तुमच्याकडे आता मोबाईल आहे का, अँड्रॉइड मोबाईल?
मोबाईल.
असा मोठा मोबाईल आहे का?
आहे, पण रानात गेलाय आता.
बर, पण तुम्हाला येणार नाही ना ते सर्वे करा, त्याच्यावरती भरा येईल का तुम्हाला मोबाईल मध्ये?
नाही ना.
नाही.
तुम्हाला सर्वेची काय त्यात माहिती कोणी सांगितलं नसल्यामुळे तुम्हाला काय येणार तेव्हा?
नाही.
ठीक आहे. मग काय नाव मावशी?
अनुसाई विठ्ठल ढोबळे.
राहणार?
ही काय इथंच राहतो, बावडाच राहणार आमचं.
बर.
गावचं बावडा आहे आमचं खुद्द.
बर, काय तुमच्या अडचण घरकुलाची?
घरकुलच मिळावं म्हणून आमची अडचण आहे. माझं तर घराचं घे फोटो काढून त्या कधीच आहे.
हो, घेतो घेतो. ते पत्राचं तुमचं बी घर आहे हा, त्याच्यामुळे अडचण नाही का? हा, सांगा, काय तुमचं म्हणणं आहे आता? काय तुमच्या घरकुल मिळावं.
आम्हाला घरकुल मिळावं.
मग आता तुम्ही म्हणताय की हे तर येत्या नुसतं कोणा आम दखल घेत नाही, मग नेमकं काय तुमच्या म्हणायचं तुम्हाला?
हा. अहो, म्हणजे आम्हाला जरी यावं तरी आम्हाला तरी आम्ही आता आमची परिस्थिती अशी आहे.
हा.
यादवा बाय आहे.
हा.
मग मला की मग पैसे मिळावतं की कुठं काय मिळावतं, मला अशी अपेक्षा आहे.
विधवा महिलांच्या प्रकरणासंदर्भात सांगा, तुम्हाला कोणी येत नाही का इकडे?
कुणी येत नाही.
आमच्या इकडे तसली माहिती केली दुसऱ्यांनी कवा मोठं व्हायचं.
हा.
तुमचं बी घेतो 2 मिनिटं. मला काय म्हणायचं, तुम्ही विधवाचं प्रकरण केलंच नाही का?
केलंय, पण अजून काय त्याचं कळ नाहीच.
बर.
पंतप्रधान आवास योजनेचा सर्वे चालू आहे आता सगळ्या भारतामध्ये, महाराष्ट्रात पण आहे, भारतामध्ये तालुक्यात पण आहे, इंदापूर.
हा हा हा.
मग त्याच्यासाठी तुमच्याकडे ग्रामसेवक वगैरे कोणी आलं नाही का चौकशी?
अहो मामा भाऊ, कुणी दिकन आमची माझी काय दुसरी होत आली तर खवा दिकन आमच्या तिकडे गुरु गिराम आला नाही. तुम्हाला सांगते, मी धीरूभाऊ तिथं 7-8 वर्ष काढली ती. मग पुन्हा तुम्हाला सांगते, हिरा मुलगीच्या 10-15 वर्ष काढली ती.
आणखी विचारा.
वर त्याच्यावर कुणी दिकन नाही आली.
आणखी विचारा.
एवढी मी वर्षी जिथं तिथं काढली ती.
ग्रामसेवक कुणी येत नाही तुमच्याकडे कधीच?
कुणीच नाही की तुम्हाला.
घरकुल देतो असं कोणी म्हणतच नाही का आतापर्यंत?
कुणीच म्हणत नाही, कुणीच म्हणत नाही.
नुसता आशा दाखवून जाते ती, पण कुणी येत नाही ती पुन्हा.
नुसती मताच्या टायमाला म्हणणार, तुम्हाला अमकत करून देतो, तुम्हाला मशीन भूमी बांधून देतो,
हा.
काय नाही.
तुम्हाला दुनिया करून देतो.
शौचालय आहेत का? शौचालय?
काय नाही.
हा हा, काय नाही, काय नाही, काय.
मग बाथरूमला तुम्ही कुठे जाता?
बाथरूमला जायचं राहणार आणि कुठं जायचं?
उघड्यावरच.
हा.
तुम्हाला वाटत नाही का आपलं एका ठिकाणी कुठेतरी शौचालय पाहिजे ते?
अहो, समजा भाऊ चालतंय आमचं, समजा हो वाटतंय आम्हाला.
पाण्याची सुद्धा सोय नाही आम्हाला तर.
पाणी पण नाही तुमच्याकडे?
पाण्याची पण आम्हाला सोय नाही.
पाणी सुद्धा नाही आम्हाला इथं.
तुमच्यापाशी जे फिल्टरचं पाणी येत नाही का तुम्हाला?
नाही येत, पाणी सुद्धा नाही आमच्यापाशी.
नाही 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 नाही.
होय ना?
हा.
हा हा, काय नाही आमच्या तसलं काही दुकान नाही.
म्हणजे बावडा ग्रामपंचायत हद्दीतलं गाव असून इथं पाणी नाही लागलं व्यवस्थेला.
पाणी सुद्धा नाही.
हा.
नाही नाही नाही. काय लाईट नाही तर आता मी हातात घेऊन इकडं आली म्हणलं तिथं असं.
इथं लाखो रुपयाची बिल ग्रामपंचायत पाण्यावर काढते.
काय सुद्धा नाही,
पाण्यावर काढते, पाण्यावर.
हा
गरिबांसाठी काय सुद्धा नाही.
लाईट नाही तर
हा
मोटरी दुरुस्तीला लाखो रुपये निघतात वर्षा महिन्याला
हंडा फिरता
हा.
दुरुस्तीसाठी. मग तुमच्याकडे पाणी येत नाही अजिबात ग्रामसेवक
गरिबांना काय सुद्धा नाही.
अहो नाही भाऊ पाणी येत. आम्ही
पाणी सुद्धा नाही
ग्रामपंचायतचं
काय खोटं बोलतो का कोणाला तुम्ही विचारा.
आम्हाला.
मग ग्रामपंचायत सदस्य इकडे कोण फिरकत नाहीत का?
फिरकतच नाही ती.
कुणीच फिरकत नाही व कधी जमत नाही म्हणते काय माझी दुसरी होत आली बर कधी गिरामसेवक हे आमच्या वस्तीवर आला नाही, कुठंच आला नाही गिरामसेवक.
ग्रामपंचायत सदस्य बी नाही, ग्रामपंचायत कोणी बी नाही, आजी माझी मंत्री बी नाही इकडे कधी फिरकत.
हा हा हा. अजिबात नाही, फक्त येते ते की इलेक्शन.
इलेक्शनला
इलेक्शनच्या टायमात येते तेवढी.
मागायला.
तुम्हाला तेवढी येते ती, परत फिरकत सुद्धा नाही ती.
मत घेतलं की विषय संपला.
संपला विषय, संपला त्यांचा.
विषय संपला.
पहा कशी अवस्था आहे इंदापूर तालुक्यातील बावडा या गावातील ग्रामस्थांच्या कळकळीच्या व्यथा आहेत. घरकुला संदर्भात नेमकं ग्रामस्थांना काय वाटतंय हे ग्रामस्थ त्यांच्या तोंडून बोलत आहेत. आणि बावडा ग्रामपंचायत यांचा घरकुल सर्वे कशा पद्धतीने झालेला आहे याचं एक एक नमुना उदाहरण आहे. आणि बावडा ग्रामपंचायतीला घरकुलामध्ये सर्व उत्कृष्ट तालुकास्तरीय पुरस्कार कुठल्या बेसवर दिला याची चौकशी एकदा झाली पाहिजे असे.
नाव सांग.
शिवाजी सदायवळे.
बर.
राहणार बावडा.
बर, काय परिस्थिती तुमच्या घराची?
आमच्या घराची, आमच्या रातून ध्या पाणी असतं ह्या घरात.
बर.
पावसाळ्यामध्ये?
आणि पावसाळ्यामध्ये आम्हाला पाण्याचा सगळा ताप होतोय.
बर.
ह्याच्यामुळं आम्हाला घरकुल कुठलं तरी द्यावं.
पंतप्रधान आवास योजनाची घरकुलाची स्कीम चालू आहे सध्या आता. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे ग्रामसेवक कोण आलं होतं का चौकशीला?
कुणी नाही ते आले आमच्याकडे.
आतापर्यंत कुणी आलेलं नाहीये?
अजूनपर्यंत आमच्याकडे कुणी आले नाही ग्रामसेवक हे कुणीच.
बरं, जागा स्वतःची आहे का तुम्हाला?
स्वतःची जागा, आम्ही जागा एकात घेऊन राहिलो इथं.
बर.
पंतप्रधान आवास योजना सर्वे करायचा आहे, तो सर्वे मोबाईलवर करायचा आहे किंवा ते ग्रामसेवक आपल्याला करून देणार मोबाईलवरती. तर तुमच्यापाशी असं कोण झालं नाही का तुम्हाला?
आम्हाला कुणी आलेलं नाही.
तुमच्यापाशी मोबाईल बी नाही?
मोबाईल आहेत, साधा आहेत, पण मोठे मोबाईल आपल्याकडे नाहीत.
हा हा.
बर.
त्यामुळे सर्वे करता तुम्हाला त्यातलं काही कळत नाही.
हा.
बर, तुम्हाला ह्या सर्वे कसा करायचा, कसा का कुठं करायचा अशी माहिती द्यायला.